कळवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र भास्कर देसले यांच्याकडून शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप. मालेगाव तालुक्यातील कळवाडी येथील प्रतिष्ठित नागरिक, कुणाल कापड दुकानाचे संचालक रवींद्र भास्कर देसले यांनी त्यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रशांत दादा नगर कळवाडी येथे गरीब व गरजवंत विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. तसेच त्यांचे वडील कैलासवासी भास्कर दोधा देसले यांच्या पुण्यस्मरणार्थ पितृपक्षात सामाजिक बांधिलकीतून VBH विद्यालय कळवाडी येथे गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी प्राचार्य AD Desale, Pradeep Desale sir, माजी सरपंच अनिल देसले, विश्वास देसले, भाऊसाहेब देसले, राकेश अहिरे, हेमंत देसले, योगेश देसले, मनोज शिंदे, सदाभाऊ सरावत, बच्छाव सर उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन जितेंद्र देसले सर व SD Chavan यांनी केले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी परमेश्वर मलसाळे, कळवाडी.
पहिले मी शॉर्टकट करेल.
आमच्या VBH विद्यालय व ज्युनियर कॉलेज कळवाडी येथे गावातील सामाजिक बांधिलकीच्या दृष्टीने सध्या चालू असलेला पितृपक्ष, या आपल्या पितृच्या प्रित्यर्थ आपल्या गावातील प्रतिष्ठित ज्येष्ठ नागरिक कैलासवासी भास्कर दोधा देसले यांच्या पुण्यस्मरणार्थ सामाजिक बांधिलकीतून आपल्या शाळेतील गरीब, होतकरू व हुशार विद्यार्थ्यांना कुणाल कापड दुकानाचे संचालक श्री रवींद्र भास्कर देसले यांचेतर्फे ड्रेस वाटप करण्यात आलेले आहेत. या प्रसंगी
पण पितृपक्ष म्हणजे काय? पित्तर पाटा म्हणतो ना आपण त्याला. पितृपक्षात आपल्या आई वडील जे वारलेले असतात, स्वर्गीय असतात, त्यांचं प्रत्येकाच्या घरी आपण तो पितृपूजनाचा कार्यक्रम करतो, बरोबर आहे? आता माझ्यासारखा माणूस ते वरती त्यांना पोचतं का नाही पोचतं याच्याबद्दल मी निश्चितपणे शंका घेणारा माणूस आहे की या पितृपक्षात. पण बापू बाबांना निश्चितपणे हा आशीर्वाद मात्र 100% पोचेल या पितृपक्षात. निश्चितपणे त्यांचे आशीर्वाद.
नमस्कार, मी बाळू आनंदा पवार, शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रशांतदादा नगर कळवाडी. आज दिनांक 11/9/2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रशांतदादा नगर येथे कळवाडी गावातील प्रतिष्ठित नागरिक तथा सामाजिक कार्यकर्ते आदरणीय रविबापू देसले यांनी त्यांचे चिरंजीव विशालभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रशांतदादा नगर येथील सर्व विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप केले.
यावेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, गावातील प्रतिष्ठित डॉक्टर भला डॉक्टर प्राध्यापक प्रदीपजी देसले, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, माता भगिनी उपस्थित होते. मागील वर्षी देखील आदरणीय रविबापू यांनी मुलाच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रशांतदादा नगर येथील सर्व विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप केला होता. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाला पारावार नव्हता. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद हाच बापूंच्या मुलाच्या वाढदिवसांना लाख शुभेच्छा देणारा होता. खरोखरच बापूंच्या या दातृत्वाला सलाम. नमस्कार.